जिल्ह्यात विशालगड नावाचा एक किल्ला आहे आणि त्या किल्ल्यापासून तीन किलोमीटर अंतरावर गजापूर म्हणून एक मुस्लिम धर्मियांची वस्ती आहे आणि त्या वस्तीमध्ये आमचे जे मुस्लिम बांधव राहतात त्यांनी आपल्या ईश्वराची प्रार्थना करण्यासाठी एक मशिदीची निर्मिती केलेली आहे त्या मशिदीवर दिनांक चौदा रोजी हो काही समाजकंटकांनी हल्ला केल्या आणि तेथील जे रहवाशी आमचे मुस्लिम बांधव आहेत त्यांच्या घरांची नाचधूस केली त्यांच्या वाहनांची जाळपोड केली आणि त्या निमित्ताने मी दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्री महोदयांना त्यांच्या बंगल्यावर जाऊन भेटलो आणि त्यांना ही सर्व वस्तुती वस्तुस्थिती सांगितली त्या निमित्ताने त्यांनी तत्काळ अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार साहेब यांना फोनवर आदेश केले की तुम्ही तत्काळ एक ह्या बाबतीत बैठकीचे आयोजन करावे आणि त्या निमित्ताने परवा सकाळी साडे अकरा वाजता मंत्रालयात मुख्यमंत्री आपले अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार साहेब त्यांच्या दल्ला दालनात एक बैठक आयोजित करण्यात आलेली होती त्या बैठकीत आम्ही कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक आणि कलेक्टर साहेब या दोघांना पण जॉईन केलेला होता तेथी तिथे मी त्या एस पींना पण सांगितलं आणि त्या कलेक्टरला पण सांगितलं एस पीला मी म्हटलं म्हटलं साहेब आपण बांगड्या घालून घ्यावे कारण आपण असताना आपली पोलीस फोर्स असताना सुद्धा ज्या हरामखोरांनी आमच्या मशिदीची नासधूस केलेली आहे तर तुम्ही या ड्युटीवर राहण्याचे राहणे योग्य नाही अशा मी त्यांना सांगितला नंतर त्यांनी आम्हाला उत्तर देताना सांगितलं की ह्या बाबतीत आम्ही पाच आतापर्यंत पाच वेगवेगळे गुन्हे दाखल केलेले आहेत आणि प्रत्येक गुन्ह्यात दोनशे ते अडीच म्हणजे आतापर्यंत एक हजार पन्नास लोकांवर गुन्हे दाखल केलेले आहेत आणि आतापर्यंत पासष्ट लोकांना अटक सुद्धा केलेली आहे नंतर जिल्हाधिकाऱ्यांनी आम्ही सांगितलं आम्हाला की आम्ही पूर्णपणे जे लोक आहे जे दंगलग्रस्त लोक आहेत त्यांची मदत करतो आहे आणि त्यांना दोन वेळाचे जेवण सुद्धा आमच्याकडनं दिले जात आहे आणि प्रत्येक ज्यांचे जे नुकसानग्रस्त ज्यांचे नुकसान झालेले आहे त्यांचे तत्काळ पंचनामे करून आम्ही तातडीची मदत त्यांना पन्नास पन्नास हजार रुपये पण देण्यात आलेले आहेत परंतु या सगळ्या गोष्टींवर आमचं समाधान झालेलं नाही आणि मी मुंबईहून आल्यानंतर येथील जे आमचे धुळे शहरातले जेवढे कार्यकर्ते आहेत जेवढे नेते मंडळी आहे या सर्वांनी मला सांगितलं की ह्या बाबतीत आम्हाला एक प्रोटेस्ट एक एतजाज एक निषेधा आंदोलन आम्हाला करायचं आहे आणि त्या त्यानिमित्ताने मी परवा रात्री बारा वाजता जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं की आम्हाला रविवारी अकरा वाजेपासून तर दोन वाजेपर्यंत आम्हाला पूर्ण ऐंशी फुटी रोड ब्लॉक करून तिथे एक प्रोटेस्ट कार्यक्रम आम्ही आयोजित करणार आहोत आणि आज त्यानिमित्ताने या माझे सर्व समाज बांधव हो। आमचे दलित नेते आणि सर्व जे सेक्युलर माइंडचे लोक आज येथे उपस्थित आहेत आमचे मशिदीचे नुकसान केलेले आहे आमच्या मशिदींवर हल्ला केलेला आहे त्यांना तत्काळ अटक करून त्यांच्यावर मोक्कान्वय कारवाई करण्यात आली करण्यात यावी त्यांच्यावर दरोडे आणि तीनशे सात तारखे गुन्हे दाखल करण्यात यावे आणि त्याच निमित्ताने जे आमचे तिथले जे रहिवासी आहेत त्यांना तात्काळीची मदत देण्यात यावी आणि जे प्रशासन तिथला जे कोल्हापूरचा जे प्रशासन आहे तो बघ्याची भूमिका घेत होता त्यांना तत्काळ निलंबित निलंबित करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी हे आमची प्रमुख मागणी आहे